दातृत्ववादी भांगरे घराण्याचा वारसदार आपला अमित. akole तालुका म्हणजे महाराष्ट्राचे मिनी काश्मीर. येथील निसर्ग, येथील सह्याद्रीच्या पर्वतरांगा, येथील माणसं, सारं काही वेगळंच. येथील जनजीवन, पक्षी, प्राणी, खेळ, संस्कृती सतत आपलं वेगळेपण अबाधित ठेवत आहे. कळसुबाईपासून तर कळसपर्यंत, फोपसंडीपासून तर बिताक्यापर्यंत बांधणी असलेल्या akole तालुक्यात गेली चार पिढ्या ज्यांनी जनकल्याणकारी लोकसेवक म्हणून आपलं नाव तयार केलं ते म्हणजे akole मतदारसंघातील शेंडीचा भांगरे परिवार. akole मतदारसंघातील माणूस ना माणूस, घर ना घर ओळखणारे कुटुंब म्हणून लहान थोर मायबाप जनतेपर्यंत थेट ओळख आहे ती भांगरे परिवारातील सदस्यांची. आणि हा कौटुंबिक वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे तो युवकांचे, सर्वसामान्यांचे आयडॉल अमितदादा अशोकराव भांगरे यांनी. गेली चार पिढ्यांपासून जनकल्याणकारी लोकसेवक म्हणून akole मतदारसंघातील प्रत्येकाच्या ओठावर कोरलेलं नाव म्हणजे स्वर्गीय आमदार गोपाळराव भांगरे, स्वर्गीय आमदार यशवंतराव भांगरे, स्वर्गीय राजाबापू भांगरे, स्वर्गीय अशोकराव भांगरे, अगस्ती साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, माजी पंचायत समिती सदस्य दिलीपराव भांगरे आणि आता अमितदादा भांगरे. akole मतदारसंघ सोडा तर कुणाच्याही कुटुंबात प्रसंग सुखाचा असो वा दुःखाचा, संकटाचा असो वा अन्यायाचा, सर्वात प्रथम सोबत उभे राहते ते शेंडीचे भांगरे कुटुंब. मग ना परिणामांची पर्वा ना राजकीय तोट्यांची किंमत. भांगरे परिवाराला मोजता येते ते सर्वप्रथम akole मतदारसंघातील जनतेचे लोकहित. हीच भूमिका भांगरे परिवाराने अनेकदा पाळली आणि त्याचे राजकीय तोटे देखील त्यांनी भोगले. मात्र सर्वसामान्यांचे हित हाच भांगरे परिवाराचा नफा हा फॉर्म्युला गेल्या चार पिढ्यांपासून आज तागायत सुरू आहे. आजही अमितदादा आपला कौटुंबिक संस्कारांचा वारसा पुढे चालवत आहे. ना कोणता गर्व ना कोणता अहंकार, सर्वसामान्यांना सर्वसामान्यपणे सहज उपलब्ध होणारा मार्गदर्शक चेहरा म्हणून अमितदादा सदैव जनतेत असतात. उच्च शिक्षित हा तरुण ज्येष्ठांच्या संस्काराने, मार्गदर्शनाने नेहमी विकासाची निरंतर कार्य सतत सुरू ठेवत आहे. सन एकोणीसशे बावन्न साली स्वर्गीय गोपाळराव भांगरे यांना जनतेनं अकोल्याचे पहिले आमदार म्हणून निवडलं आणि जनसेवेची ही घोडदौड अमितदादांच्या रूपानं चौथ्या पिढीतही आज तागायत निरंतरपणे सुरूच आहे. स्वर्गीय यशवंतराव भांगरे यांचा वारसा त्यांचे सुपुत्र स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्यानंतर आता अमितदादा सार्थपणे चालवत आहे.
स्वर्गीय गोपाळराव भांगरे आणि यशवंतराव भांगरे जनतेच्या गळ्यातील ताईत होते. म्हणूनच शेंडीला गेलेला माणूस भांगरेंच्या घरातून कधीच उपाशीपोटी घरी आला नाही. तीच परंपरा अशोकरावांनी आणि आता अमितदादांनी आजपर्यंत सुरू ठेवली आहे. संस्कार व प्रगतीचे बाळकडू या तरुणाला खरं तर आपल्या पूर्वजांकडून आणि वडील अशोकराव भांगरे यांच्याकडूनच मिळालं. मात्र हा उमदा तरुण जाणता राजा, शेतकऱ्यांचे कैवारी, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार यांनी हेरून अनेक पदं त्यांना जनसेवेसाठी बहाल केली. अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालकपद, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अहमदनगर जिल्ह्याचे विद्यमान जिल्हाध्यक्ष अशी पदं अतिशय कमी वयात भूषवण्याची संधी त्यांना मिळाली आणि संधीचं सोनं अमितदादांनी करून दाखवलं. सामाजिक काम करणाऱ्या यशवंत युथ फाउंडेशनने कोरोना काळात अनेक कुटुंबांना आधार देत पडत्या काळात उभारी दिली. स्वर्गीय अशोकराव आणि सुनीताताई यांचे जनतेतील मिसळणे हे अनेक कार्यकर्त्यांसाठी मोठी ऊर्जा होती. मात्र नियतीनं घात केला आणि स्वर्गीय अशोकराव आपल्यातून परलोकी गेले आणि akole मतदारसंघ स्तब्ध झाला. या घटनेनं अनेकांच्या डोळ्यातील अश्रूंनी भांगरे कुटुंबावरच्या प्रेमाचे मूर्तिमंत उदाहरण दाखवून दिले. सत्ताधारी व विरोधक तसंच सर्व क्षेत्रातील नागरिकांना, मित्रांना भांगरे साहेबांचे जाणे अनेकांना मोठा धक्का देऊन गेले. खरं तर भांगरे साहेबांनी दोन हजार एकोणीसला राजसत्तेची आलेली संधी आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या शब्दाखातर हसत हसत दुसऱ्याला दिली आणि अशोकरावांच्या कृपेनं डॉक्टर किरण लहामटे सर्वाधिक मताने आमदार म्हणून विजयी झाले.
पण डॉक्टर किरण साहेबांना उमेदवारी दिल्यानंतर ज्या माननीय अशोकराव भांगरे साहेबांनी अख्खी निवडणूक हातात घेतली, भांगरे साहेब, हे तुमचं उदाहरण महाराष्ट्रात जिथं जिथं कुठं जाऊन मला सांगता येईल त्या प्रत्येक सभेतून सांगेल की दोघंही इच्छुक असताना हो मी मागे हटतो, तू लढ आणि सगळी ताकद मी लावतो, सगळी निवडणुकीची जबाबदारी मी घेतो. भांगरे साहेब, तुमच्या या कार्याला माझ्याकडून मानाचा.
दुसऱ्याच्या राजकीय फायद्यासाठी राजसत्तेला लाथ मारणारे भांगरे कुटुंब हे राज्यातील एकमेव उदाहरण आहे. मात्र विद्यमान आमदारांनी शरद पवारांची केलेली गद्दारी भांगरे कुटुंबाला सहन झाली नाही आणि सहन होणारही नाही. म्हणून अमितदादा आणि सुनीताताई या दुःखातून जनतेसाठी उभ्या राहिल्या. मग प्रश्न निळवंड्याच्या पाण्याचा असो वा कालवा बाधित शेतकऱ्यांचा असो, पेसा भरतीचा असो वा साखर कारखाना दूध संघाचा असो, सदैव जनतेच्या प्रश्नांवर पुढे होऊन संघर्ष करणारा नेता म्हणून अमितदादा स्वर्गीय अशोकरावांचा वारसा पुढे चालवत आहे. बालवयातच बारामतीच्या विद्याप्रतिष्ठान आणि परदेशातील नेदरलँड येथील शिक्षणामुळे विकासाचा प्रचंड मोठा रोडमॅप अमितदादांकडे तयार असतो. प्रति काश्मीरसारखी पर्यटकांची रेलचेल akole तालुक्यात व्हावी म्हणून पर्यटन तालुका घोषित करण्यासाठी अमितदादांची धडपड सुरू आहे.
तिथं जर योग्य पर्यटनाचा आराखडा बनवला गेला तर कमीत कमी अर्ध्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न तिथून मिटल. एकीकडे आपण गोवा राज्य बघतो, पर्यटनावर चालतो, मग का आपला अकोला तालुका पर्यटनामध्ये पुढे जाऊ शकत नाही? येणाऱ्या काळात आपल्याला ते करावं लागेल.
खरं तर अपुऱ्या आरोग्य सुविधेची जबर किंमत भांगरे कुटुंबाला आणि akole तालुक्याला मोजावी लागली. मात्र तालुक्यातील तमाम जनतेसाठी अद्ययावत आरोग्य सुविधा, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारून आरोग्य दूत म्हणून सेवा करण्याची इच्छा अमितदादा या लोकसेवकाची आहे. सिन्नर, जुन्नर, संगमनेर सारखा समृद्ध akole सुजलाम करण्याचा मानस अमितदादांचा आहे. आदिवासी संस्कृती, गावठीवान यांची समृद्ध बाजारपेठ करण्यासाठी अमितदादांची धडपड सदैव सुरू असते. महिलांना स्वयंनिर्भर करण्यासाठी दूध धंद्यातील गुणवत्ता व बारकावे समजून घेऊन समृद्ध दुग्धक्रांती घडवण्यासाठी अमितदादांची पावलं आता वेग घेऊ लागली आहेत. एकंदरीत akole तालुक्याचा बारामतीसारखा विकास करण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपला अमित कष्ट घेत आहे. मायबाप जनतेनं आपल्या अमितच्या पंखांमध्ये बळ भरावं, स्वर्गीय अशोकरावांचे स्वप्न साकार करण्यासाठी मायबाप जनतेनं आशीर्वाद द्यावा आणि लोककल्याणकारी भांगरे कुटुंबातील अमितदादा भांगरे यांना लोकसेवक ही पदवी जनतेनं बहाल करावी आणि मतदारसंघाचा कायापालट करण्याची संधी द्यावी हीच अपेक्षा.
पण आम्ही आणि त्यांच्या सहकार्यांना तुम्ही शक्ती द्या, तुम्ही फार.
मध्ये आहे. आणि तुमच्या या प्रयत्नाला पूर्ण ताकदीनं आम्हा लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खात्री या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
शब्दांकन व संकलन श्री अमोल शिर्के, संपादक, akole times.
तालुक्याला विश्वास नवा, आपला अमित हवा, आपला अमित हवा, घराघरात हा दावा. आपला अमित हवा, आपला अमित हवा, खरा खरात इरादा. आपला अमित दादा, आपला अमित दादा, आपला अमित दादा, आपला अमित दादा, खरा खरात इरादा. आपला अमित दादा, आपला अमित दादा, आपला अमित दादा, आपला अमित दादा.